शासनाने ग्रामीण व शहरी भागासाठी घरकुल योजना सध्या सुरू केली आहे. ग्रामीण भागासाठी ही योजना अंबाजोगाई पंचायत समितीच्या मार्फत राबवली जाते. घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्याचा दाखला अभियंता देतो. त्यानंतर संबंधित लाभार्थ्याच्या नावे लेखा विभाग देयक अदा करते. घरकुल मंजूर करून देतो पासून पैसे काढून देतो म्हणून लाभार्थ्याची आर्थिक पिळवणूक केली जाते, अशी तक्रार तोंडी अनेकजण करतात. लेखी तक्रार कोणी करत नाही. केली तर तक्रारीची चौकशी होत नाही, ही सत्यता आहे, कोणीही नाकारू शकत नाही. याउपरही अन्याय वाढला तर उद्रेक काय होऊ शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण काल अंबाजोगाई पंचायत समितीच्या कार्यालयात घडलेल्या घटनेवरून सिद्ध होते. अंबेजोगाई तालुक्यातील धावडी गावचे लाभार्थी शंभूदेव मारुती ढाकणे असल्याचे समजते. त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये घरकुल मंजूर झाले. त्यानंतर त्यांना पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळालाही. मात्र त्यानंतर घरकुलाचे बांधकाम पूर्ण होऊनसुद्धा देखील कार्यालय पुढील पेमेंट काढत नसल्याने ढाकणे संतप्त झाल्याचे समजते. त्यामुळे वैतागून त्यांनी निषेध म्हणून काल पंचायत समिती कार्यालयामध्ये अर्धनग्न होत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. संबंधित कर्मचारी चिरीमिरी मागत असल्याचाही आरोप ते ओरडत सांगत होते. या घटनेमुळे अंबेजोगाई पंचायत समितीचे प्रशासनावर प्रश्न निर्माण झाला आहे, एवढे मात्र नक्की. गटविकास अधिकारी यांनी चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यावर कार्यवाही करावी अशी मागणी आता जनतेतून होत आहे. प्रशासन काय भूमिका घेते याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. यापूर्वीही पंचायत समितीच्या संदर्भात अशाच अनेक तक्रारी तोंडी केल्या जातात, मात्र त्याची चौकशी होत नसल्याचे समजते.